सियावर रामचंद्र की जय. लंकेच्या रणभूमीवर एक विलक्षण खेळ चाललाय हो. हा विलक्षण खेळच की जगाचा नियंता, जगाचा पोशिंदा, जगतपालक मानवी रूपामध्ये अवतार घेऊन आला आहे. आणि या जगतपालकाला काय करावं लागतंय तर नागपाशामध्ये बद्ध होऊन बेशुद्ध व्हावं लागतंय. ईश्वरी लीला काय असते बघा. युद्धातल्या छोट्या छोट्या प्रसंगाच्याकडे दुर्लक्ष कराल, छोट्या छोट्या विषयाकडे दुर्लक्ष कराल तर फटका बसतो. आणि नेमका हाच संदेश रामाच्या या लीलेमधून मिळतोय. लीलाच की कुठला नाग आहे जो रामचंद्रांना आपल्या पाशामध्ये अडकवू शकेल, असा कुठला नाग आहे? कृष्णावतारात कालियानं हाच प्रयोग करायचा प्रयत्न केला होता, कुठे यशस्वी झाला? कालियाच्या मस्तकावर कृष्णाने जे नृत्य केलंय ना, ते सांगतं की जगतपालक भगवान विष्णू हे या सगळ्याचे स्वामी आहेत. आणि कोणत्या नागामध्ये अशी हिंमत असेल जो रामचंद्रांवरती आघात करेल? हा नाग मायावी आहे. हा नाग काय प्रत्यक्ष नाग नाही, हा नाग मायावी आहे. आणि या मायावी नागाने रामचंद्रावरती आघात केलेला आहे, दंश केलेला आहे, आपलं विष टाकलेलं आहे. रामचंद्रांवरती काही काळ याचा प्रभाव दिसलाय, कारण हे राक्षस मायावी स्वरूपात लढू शकतील याचा अंदाज ना रामचंद्रांना आला होता ना त्यांच्या सेनेला. त्यामुळं शत्रूच्या आणखी एका घातक शक्तीची जाणीव आपल्या सैन्याला झाली पाहिजे याची काळजी रामचंद्रांनी घेतली आहे. म्हणून रामचंद्रांवरती झालेला हा पहिला आणि शेवटचा आघात आहे या संपूर्ण युद्धाच्या मधला. पुढे आणखी एक आघात होतोय, पण तो लक्ष्मणावर होतोय, बाकी कोणावर होत नाही. या प्रचंड आघातानंतर सुद्धा रामचंद्र सचेत होतात, डोळे उघडतात. या नागपाशाचा फारसा परिणाम रामचंद्रावर होत नाही. Ramayan आत असं म्हटलंय की राम तुलनेने अधिक सशक्त असल्यामुळे, अधिक हुशार असल्यामुळे, त्यांची शारीरिक क्षमता अधिक असल्यामुळे याचा परिणाम झालेला नाही आहे आणि रामचंद्र उठलेले आहेत. रामचंद्र जसे जागे झाले तसं त्यांनी बघितलंय की Lakshman अचेत अवस्थेमध्ये पडून आहे. आता इथेही लीला चालू आहे. मर्यादा पुरुषोत्तम उगा नाही म्हणत रामचंद्रांना. मानवी जन्माच्या सगळ्या मर्यादा रामचंद्रांनी पाळलेल्या आहेत.
आपला ईश्वरी अंश आपण आहोत हे कुठेही दाखवून दिलेलं नाहीये. राग आलाय तोही व्यक्त केलाय. म्हणजे अगदी समुद्राला सांगितलंय की मला तुझा राग आलाय, मी तुला सुकवून टाकील, पण दशरथ नंदन राम म्हणूनच सुकवून टाकील असं ते म्हणाले. कधीही रामचंद्रांनी आपल्या मानवी आयुष्याच्या मर्यादांचा भंग केलेला नाहीये. त्यांनी बघितलंय की Lakshman तिथे अचेत अवस्थेमध्ये पडलेला आहे, आपल्या वेदना विसरलेत. सोपं नाही हो. आपलं अंग नखशिकांत रक्तानी न्हालेलं आहे, वेगवेगळ्या बाणांनी त्याला दग्ध करून टाकलाय आणि Lakshman तशाच अवस्थेत अचेत दिसतोय. रामचंद्रांच्या मनामध्ये वेगळाच शोक येतोय. लक्ष्मणा, अरे तू जर असा अचेत पडून राहिलास आणि या युद्धात तुला काय बरं वाईट झालं तर मी काय करायचं? मी जाऊन माता सुमित्रेला काय सांगू? तुझा Lakshman कुठे आहे, माझा Lakshman कुठे आहे असं विचारलं तर काय सांगू? कैकेयीने विचारलं, कौशल्या मातेने विचारलं तर त्यांना काय सांगू? अरे माझ्याकडे उत्तर द्यायला काहीच नसेल लक्ष्मणा, तुला बरं व्हायला हवं. आणि रामचंद्रांचा अक्षरशः या मर्यादेच्या मध्ये राहून शोक व्यक्त करणं चालू आहे. शरीरातून रक्ताच्या धारा वाहत आहेत तर डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत आहेत आणि या अश्रूच्या खारट धारांनी रक्ताळलेल्या शरीराची वेदना अधिकच वाढवलेली आहे. रामचंद्र शोकग्रस्त आहेत आणि रामचंद्रांना शोकग्रस्त बघून आजूबाजूचे सगळे शोकग्रस्त झाले. रामचंद्र सतेज झाल्या, सचेत झाल्याचा आनंद वानर सेनेला वाटेपर्यंत Lakshman अचेत आहे म्हणून रामचंद्र दुःखी झाल्याचं दुःख वानर सेनेला वाटतंय. काय करायचं आता? या कथेच्या मध्ये असं सांगतात की हनुमंत, काही कथांच्या मध्ये सांगतात की हनुमंत गेले, गरुडाला विनंती केली आणि गरुड नागपाश सोडायला आले. पण रामचंद्रांना अत्यंत भावविवल अवस्थेत बघून गरुडालाच जाणीव झाली की आपले मित्र, आपले प्रभू, आपले सखा, आपले स्वामी सर्वच गरुडाच्यासाठी. स्वतः गरुड तिथे अवतीर्ण झालेत सकाळच्या वेळी. म्हणाले, देवा, अहो मी गरुड, तुमचा प्रिय सखा, तुमचा बहिस्त प्राण माझ्यात बसतो आणि तुम्हाला अशा व्याकुळलेल्या अवस्थेत बघून मला खूप त्रास आला, म्हणून मी ठरवलं की यावं आणि आपल्याला या त्रासातून मुक्त करावं. रामचंद्रांनी गरुडाला सांगितलं, हे गरुडराज, आपणच आता माझ्या लक्ष्मणाला वाचवावं. गरुडानी लक्ष्मणाच्या सगळे नागपाश मुक्त केलेत, त्यातलं विष सगळं नागाला काढून घ्यायला लावलंय आणि नागपाशातून मुक्त झालेल्या लक्ष्मणाला सुद्धा सचेत केलंय.
अचेत पडलेला Lakshman सचेत झालाय. Lakshman उठल्याबरोबर रामचंद्राने त्याला मिठी मारली आहे आणि गरुडाचे आभार मानलेत. आणि मग गरुड रामचंद्रांना सांगतोय, देवा मी नाही सांगायला पाहिजे तुम्हाला, तुम्हालाच कळायला पाहिजे, तुमचं युद्ध माणसांसोबत नाही आहे हो. तुमचं युद्ध माणसांसोबत नाही आहे, तुमचं युद्ध राक्षसांच्या सोबत आहे. मायावी, कुटील, कपटी, कारस्थानी हे तर राक्षसांचं वैशिष्ट्य असतं. या सगळ्या कुटील कारस्थानांना तुम्ही ओळखायला हवं. ज्याला असत्याविरोधात, कारस्थानाच्या विरोधात, दानवांच्या विरोधात लढाई करायची आहे त्यांनी नेहमीच जागं राहायला हवं, सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवायला हवी. हे तुमच्या लक्षात कसं नाही आलं? इंद्रजीत मायावी आहे, इंद्रजीत कुटील आहे आणि तो वाटेल ते करू शकतो, हे तुमच्या लक्षात यायला हवं होतं. मला हे गरुडाने जे रामचंद्रांना सांगितलं ना ते तुम्हा सगळ्यांना सांगायचंय, मला सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. आपण हे जे काम करतोय ना, देव, देश आणि धर्म याच्या रक्षणाकरता, या कामात आपली लढाई माणसांच्या सोबत नाही आहे, आपली लढाई सुद्धा दानवांच्या सोबत आहे. दानवांचं रूप बदललंय हा भाग वेगळा. आता दानव भयंकर दोन शिंग असलेला, दात पुढे आलेला, विकट हास्य करणारा, ह ह ह करून तो अकराळ विक्राळ दिसणाऱ्या कुंभकर्णासारखा, रावणाच्या सारखा, हिडिंबेच्या सारखा असा दिसणार नाहीये. पण दानव आता मायावी आहे. तो तुमच्या आमच्यात वेगवेगळी नाव धारण करून येईल. कधी अमुक गोत्री ब्राह्मण म्हणून येईल, कधी मंदिरात जाऊन पूजा करेल, पूजा अर्चा करेल, कधी आपल्या कोटावरून जानवं घालून आपण किती हिंदुत्ववादी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करेल. माया आहे. या मायेचा नागपाश आपल्या भोवती आवळला की मग आपण धर्मनिरपेक्ष नावाच्या विषाने ग्रस्त होतो. हिंदू समाज धर्मनिरपेक्षता नावाच्या विषाने ग्रस्त होतो आणि या विषाने ग्रस्त झालेल्या हिंदू समाजाला जाग करण्यासाठी, त्या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी माहीत नाही आता गरुड येईल की नाही ते. तेव्हा तुम्हाला आम्हाला स्वतःला सगळ्यांना गरुड व्हावं लागणार आहे. हे गरुड होणं घडलं पाहिजे. आपणच गरुड झालं पाहिजे, आपणच रामचंद्र झालं पाहिजे, आपणच Lakshman झालं पाहिजे आणि या राक्षसांच्या विरोधातली लढाई जिंकली पाहिजे. रामचंद्र आणि Lakshman सचेत झाले आहेत.
वानर सेनेच्या मनामध्ये अत्यंत आनंद पसरलाय आणि वानरांनी मोठमोठ्या गर्जना करून पुन्हा एकदा युद्धाला सज्ज व्हायचा निर्णय घेतलाय. आणि ही वार्ता त्रिजटेच्या माध्यमातून माता सीतेच्या पर्यंत पोहोचते आहे. सीते, राम आणि Lakshman पुन्हा सचेत झालेत. बघ, तुला म्हटलं होतं ना, जिंकणार तर रामच, हरणार तर रावणच. Sita माता ही प्रसन्न झाल्यात, डोळ्यातून अश्रू ओघळू लागलेत. एकीकडं Sita मातेच्या डोळ्यात अश्रू आहेत, तर रावणाच्या डोळ्यात ही बातमी कळल्यानंतर अंगार आहे, कारण आपल्या पुत्राने रामचंद्रांचा वध केला असा गैरसमज करून घेणाऱ्या रावणाला ही वार्ताही वाऱ्याच्या वेगानं समजली आहे आणि प्रचंड संतापलेला रावण पुढे काय निर्णय घेतोय ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.